सुप्रभात मित्रांनो, सर्वात प्रथम सर्वांना आणि होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सकाळचे 4:30 वाजले मित्रांनो आणि आता आम्ही सर्व घरातले माणसं निघतो आता होम पेटवण्यासाठी. आज होळी आहे तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहे आज होम पेटवायला सर्व घरातली माणसं. आता घरातली माणसं सर्व निघालेत आणि पुढे गेलेत. तर चला मित्रांनो, आज होम आमच्या पहिला वाडीतला होम पेटणार आहे, नंतर खालती दोन गावांचा जो झोलादेवीच्या मंदिरापाशी जो होम पेटतो तो पेटणार आहे. आणि आज सर्वांच्या मित्रांनो काही बऱ्याचशा लोकांच्या पालख्या आज निघतील सर्वांच्या पालख्या. तर आजच्यापासून मित्रांनो जशी आपला मित्रांनो होम पेटतं तशाच सर्वांच्या पालख्या उठतात आणि सानेवर बसतात आणि सानेवर बसून सर्व गाव घेतात. तर आजचा मित्रांनो दिवस आहे आणि आजच्यापासून झाली शिमग्याला सुरुवात. तर चला चला आता आपण निघूया, आपण डायरेक्ट आपल्या वाडीतला होम पेटवणार तिकडे आपण जाऊया. चला बोला. तर आता मित्रांनो सर्व गावातले माणसं जमा आलेत आणि आता होम पेटू, आता पूजा वगैरे करतायत बघा इकडे. आता वाजलेत 5:14 आलेत.
तांदूळ उद्या.
अरे राजा
पालखीच्या
पालखीच्या
बाबू चप्पल पडली.
तर मित्रांनो वाडीमधली होम भेटले. आता मित्रांनो होम जेव्हा पेटतं तेव्हा जेव्हा नवीन नवीन जोडपे असतात ते सर्व आता या होममध्ये मित्रांनो नारळ टाकतात नवीन जोडपे. तर सर्व गावातल्या जमा आलेत. तर होम पेटला आमच्या वाडीमधला.
लावायचं आपल्या उतर लागतो. लागला लवकर लागला.
रोशन हा उचलायचा आहे तो नाही.
ए हा उचलायचा आहे. ग्रीप घे, ग्रीप पकड, ग्रीप पकड.
तर आपला रोशन पहिला सुरुवात करतोय गोळा उचलायला.
भाऊ ग्रीप पकड, ग्रीप पकड, ग्रीप पकड.
बघा किती सक्सेस होतोय.
पाटे हो.
बाबू कुठं आहे? बाबू बघा.
अरे वा, ए बाई बाजू बाजू वरती नको उचलू.
उचलला.
दोघांना रेकॉर्ड तुला बघा, दोघांनी उचललं.
अरे वा,
अरे वा, बाबा डोक्याजवळ या, डोक्याजवळ.
हलका आला, हलका आला.
कदमाने, अरे पावले उचललं, तुम्ही उचलत नाही.
कदमाने उचला. कदमाने कोणी उचलले नाही अजून.
अरे अरे आपलं रेकॉर्ड थोडं
हा
उभा कर, उभा.
तर मित्रांनो होम पेटल्यानंतर जेव्हा आपण कुठल्या मग वाडीमध्ये होम पेटतात तेव्हा असा गेम खेळ खेळला जातो, दगड उचलायचा किंवा काट्या बिराचा खेळ केला जातो. बघा इथं दगड. तर मित्रांनो आता वाजले 8:30, बघा 8:30 वाजलेत. तर आता आपण मित्रांनो चाललो आपल्या झोलादेवीच्या मंदिरामध्ये, जिथं आपल्या गावातला म्हणजे दोन्ही गावातला मित्रांनो जो होम भेटतो, मोठा होम भेटतो, तिकडे आपण चाललो आता. तर काका जातो आम्ही इकडे, तुम्ही येताय का तिकडं? हां या पाठवून. वाडीमधला आपला होम पेटला जो सकाळी 5 वाजता पेटतो तो पेटला होम. आणि आता दोन्ही गावातील ग्रामस्थ मित्र येणार, एकत्र जमा होणार झोलादेवीच्या मंदिरामध्ये आणि तो होम पेटवणार तिथं दोन्ही गावातला. तिथं मोठा मित्र होम पेटवणार आणि तिथं खूप मजा येते. तुम्हाला पुढे व्हिडिओ बघायला भेटेल. मागच्या वेळेस पण आपण व्हिडिओ काढलेली, तर ह्यावेळेस पण आपण व्हिडिओ काढतोय. मागच्या वेळेस आपल्या गावामधला, आपल्या वाडीमधला म्हणजे आमच्या कदमवाडीमधला मित्रांनो होम दाखवताना आलं. सकाळी 5 वाजता मी तो होम पेटवला तो. तर ह्या व्हिडिओमध्ये आपल्या दोन्ही होम दाखवतो तुम्हाला. आणि आता आपण चाललो आहे खालती झोलादेवीच्या मंदिरामध्ये, जिथं आपल्या दोन्ही गावांचा मित्रांनो होम पेटणार आहे. तर तिथे खूप धमाल येते मित्रांनो. जेव्हा होळी असते, आपला होम जेव्हा पेटतो तेव्हा अशी दोन्ही गावातली माणसं एकत्र येतात, तेव्हा खूप मजा येते. तर चला तुम्हाला दाखवतो पुढे पुढे कसं मित्रांनो मजा येते आणि काय काय होळीमध्ये करतात. आणि आज मंदिरामध्ये पालखी उठणार आणि साने बसणार आणि जिथं आमच्या गावाडीमध्ये ज्यांच्याकडे मान आहे त्यांच्याकडे आता पालखी येणार आहे. तर आता आलो मित्रांनो आपण कदमवाडीमध्ये आणि आपला हा बघा इथं मित्रांनो आपला पालखीचा मान आहे ह्यावर्षी. इथे ह्या घरामध्ये पालखीचा मान आहे. तर आपली इथं मित्रांनो जागा केली पालखी नाचवण्यासाठी. तर बरीचशी आता मुंबईवरून मंडळी आलेत, खूप साऱ्या गाड्या आल्या जातात इकडे. आणि हे बघा आपला बॅनर छापला इथे, हे बघा मस्त बॅनर छापला आहे. तर लय धमाल मस्त येणार आहे. चला आता आपण झोळादेवीच्या मंदिरापाशी भेटू. तर मित्रांनो आता आपण घरापासून आता मंदिरापाशी आलो आहे. आता सर्व गावातले माणसं मंदिरापाशी जमा आलेत आणि इथं आपल्यासमोर होम पेटवणार आणि इथं सानेबाबांच्या पालखी ठेवणार ती सान आहे समोर ते. आणि आपला हा झोळादेवीचा मंदिर इथे गावातले माणसं जमा आलेत. आला आला थांबा. हा
काही अडी अडचण असेल कोणाच्या दुःखसुखाचं काही अडी अडचण असेल सगळं तू तुझ्या पदरात घेशील आणि तुझ्यासाठी हात भेटीला नारळ ठेवलेला तो मान्य करून घेशील.
नंतर पालखी सानेवर घेऊन जाणार आहेत, त्यासाठी मागे पालखी सजवतात पहिले. तर मित्रांनो पालखी सानेवर घेऊन चालले आहेत. आता पाक बोलले, आता पालखी सानेवर घेऊन चालले आता.
तर आता मित्रांनो मंदिरात पालखी उचलली आणि आता सानेवर ठेवणार आहे. त्याच्या समोर सान आहे, त्या सानेवर पालखी ठेवणार आहे. हो हो. तर मित्रांनो आता मंदिरात पालखी आणली आणि आता सानेवर बसवलं पालखी. तिथं आतमध्ये तिथं सान आहे, तिथं आतमध्ये पालखी बसवल्या सानेवरती. आणि आता थोड्या वेळानंतर आता होम पेटवते इकडे. आता तर आता होम पेटवते थोड्या वेळाने. तर मित्रांनो आता होमाची पूजा करतात इथं सर्व. आता होमाची पूजा केल्यानंतर फाग बोलणार, नंतर गोल फिरून तर फाग बोलणार, नंतर होम पेटवणार. तर बघा, तो बघा भेटायला खूप मजा येणार नंतरला.
वर्षाप्रमाणे तुझी होळी लागत आहे बाय, काय बालकांपासून काय चलचूक होईल ती सगळी तू तुझ्या पदरात घे आणि होळी व्यवस्थित लागू दे आणि काय आडी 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 अडचण चतुर्शीमामध्ये येईल सगळी दूर करशील. तुझ्या सामने हात नारळ ठेवला.
होळी दहन करून घेशील. मित्रांनो आता थोड्या वेळाने होम पेटवणार. त्याच्या अगोदर मित्रांनो शीत असते, ते एका मानकराचा मान असतो मित्रांनो. होमातून मित्रांनो ती काठी काढायची, त्याला शीत म्हणतात, तर ती शीत काढायची असते. आता होमाच्या बरोबर मध्ये टाकायची जातात तुम्ही. हा, शीताची काठी म्हणतात. आता वरती चढून आता हा मित्रांनो काठी आत मी होमाच्या मध्ये टाकतील बघा. तोडू नका म्हणा, त्या तोडू गेल्या अशी तुटलेली, गेल्या अशी तुटलेली मध्ये ना, गेल्या अशी तुटलेली ना. हा, तर ही जी काठी आहे मित्रांनो, हा जो कलकाचा बांबू दिसतोय त्याला शीत म्हणतात, त्याला पुढे कोंबडी बांधले. जो मानकरी असतो ना मित्रांनो, तो खेचून काढतो, जलत्या होमातून खेचून काढतो मित्रांनो. त्याचा मान असतो मित्रांनो काढायचा. तर हे बघा.
चालू केलास?
सानव पालखी आणून ठेवली आणि त्याला होम पेटवला. तर आता मित्रांनो दरवर्षीप्रमाणे आता जिथं दरवर्षीप्रमाणे आता गोला उचलतात मित्रांनो, तो मोठा दगड असतो तो उचलता इथे. हा बघा, दरवर्षीप्रमाणे मित्रांनो हा गेम खेळला जातो, हा खेळ खेळला जातो. तो बघा आता कोण गोला उचलतो बघूया आता. सांग बरं. तर मित्रांनो हा जो गोला उचलायचा असतो, हा जो गोला उचलायचा की आम्ही खेळ खेळून झाला आता. तर आता सर्वजण घरी चाललेत, आणि इथं सानेव पालखी बसते. संध्याकाळी 4 वाजता आमच्या गावामध्ये पालखी येणार, म्हणजे आमच्या कदमवाडीमध्ये मान आहे तर पालखी जाणार. आणि आपले काका इकडे गावातले. तर ही जी पालखी बसते सानेव, ते 4 वाजता जाईल ना वरती ना धामणी ना तुमच्या ना.
हो चार हा कदमवाडीतून इकडून हा धामणी कदमवाडीतून.
हां,
तर चला मित्रांनो, आता आपण घरी जाऊया. उद्या संध्याकाळी 4 वाजता परत आपल्याला इकडे यायचं आहे. मग ही पालखी इकडनं जी साने पालखी बसले ती पालखी आपल्याला डायरेक्ट घरी म्हणजे धामणीतून मित्रांनो, खालची धामणी वाडी आहे तर धामणी गाव आहे मित्रांनो. धामणी गावातून मग नंतर आमच्यावरती घेरा पालघरमध्ये येणार आहे. जिथं आमच्याकडे गाव ज्यांच्या घरात मान आहे त्यांच्याकडे मान आहे तर तिकडे घेऊन जाणार रात्री संध्याकाळी. तर चला आता सध्या आता आपण घरी जाऊया. तर संध्याकाळी परत आपल्या इकडे 4 वाजता यायचं आहे. तर चला जरा वेळ जरा मोठी होईल, पण गावचा शिमगा कसा असतो तुम्हाला आपल्या व्हिडिओमार्फत बघायला भेटेलच. तर चला आपण घरी जाऊया आता.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबवतो. आपली सानेवर पालखी उठताना आपल्या गावात जाताना जाईपर्यंत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथं थांबवतो. जर तुम्हाला ही इथपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला like करा, share करा आणि आपल्या चॅनलला subscribe करा. तर चला पुन्हा एकदा भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.